त्याने टाकाऊ वस्तूपासून काहीतरी टिकाऊ वस्तू तयार केलेली आहे. काय केले आहे आणि त्याचं बघूयात आपण काय. हा, बोल.
माझे नाव सार्थक शिवशंकर मेनकुरे. मी इयत्ता तिसरी
शिकत आहे. हां.
इयत्ता तिसरी वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गोरक्षनाथ प्राथमिक विद्यालय, ढेकणमोहा. मी एक हे बनवली.
खेळणी तयार केली.
हा, खेळणी तयार केली. ही एक मोटर आहे गाडीची आणि एक हे आहे पुंगळी.
पुंगळी.
हे एक सेल आहे आणि एक पिन आहे.
बघू सेल बघू दे. हा बघा हे माईकचा सेल आहे.
एक सेल आहे.
हा.
आणि ही पिन आहे, याला मी कनेक्ट केलेलं आहे. तुम्हाला दाखवतो मी कशी हे करायची.
बघा ते कशा पद्धतीनं वर्क करते. आणि बरं, हे काय करते आता? बोर सारखं काम करते. बघा या ठिकाणी हे बघा, मुलांच्या अंगी असणाऱ्या सुप्त कलागुणांना वाव, फक्त त्यांना थोड्या मार्गदर्शनाची आणि प्रेरणेची गरज आहे. तर अशा पद्धतीनं हे बघा खड्डा तयार करते ती.
हे आर्यन हलवून.
अरे हलू नका, बीट मोडलं. बंद करा. गुड. अत्यंत सुंदर असा प्रयोग या ठिकाणी प्रयोगाचं सादरीकरण केलेलं आहे सार्थकनं. बघा आपण पाहूयात अजून कशा पद्धतीनं सुराख तयार झालेला आहे. बघा हे सुराख भविष्यात नक्कीच हा प्रोजेक्ट कामाला येऊ शकतो. प्रेशर देऊ नको भैया त्याच्यावर. वा वा, खूप छान. बघा याचे पूर्ण फिरत आहे ते. सेलची पॉवर कमी झालेली आहे की थोडी.
नाही तसं तुला भिंगत आहे. काय मोटरीचं प्रेशर कमी आहे. ते नाही थांबा, ते नाही निघत आहे. ते वर घ्या.
हे बघा, हे प्रत्यक्षात दिसतंय या ठिकाणी.
सर इथे नाचते इथे सर.
हे बघा, आवाज देखील येऊ शकतो म्हणजे या ठिकाणी. वा रे वा, छान सुंदर असा प्रयोग केलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा बरं सार्थकसाठी. सुराख पाडण्याबरोबर खेळणे म्हणून देखील याचा यूज आपले छोटे बालचमू करू शकतात. अत्यंत छान आणि सुंदर. त्यानंतर हे बघा, असे सुराख पण खान घेते ती आणि पूर्ण मुव्हेबल होते. भविष्यात एखाद्या खेळणीला देखील अत्यंत उपयुक्त असे हे खेळणे आहे. फक्त मुलांना मार्गदर्शन आणि प्रेरणा करण्याची गरज आहे. सुंदर सुंदर, व्हेरी गुड, छान. टाळ्या वाजवा रे सार्थकसाठी डबल एकदा जोरदार.